नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या 14 जून 2025 वार शनिवार. उद्याच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात भयंकर जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे, असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तसेच राज्यातील काही भागांमध्ये अतिवृष्टी तर काही भागांमध्ये मोठ्या जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्याच्या दरम्यान झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये उद्या दुपारपर्यंत तापमान असेल तर काही भागांमध्ये संध्याकाळपर्यंत ढगाळ वातावरणासह जोरदार पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया संपूर्ण महाराष्ट्रात उद्या म्हणजे 14 जून रोजी कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या तालुक्यांमध्ये पाऊस होणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहताय पण आपल्या महाराष्ट्र कृषीअपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण कोकणामध्ये उद्या पूर्ण दिवस भाग बदलत मुसळधार पाऊस असणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, गोरेगाव, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार आणि कोकणातील इतरही आसपासच्या परिसरात मोठ्या जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, दौंड, विटा, जत, कराड आणि अहिल्यानगरच्या भागात देखील उद्या ढगाळ वातावरणासह दुपारनंतर जोरदार पाऊस मध्य महाराष्ट्र असणार आहे. मित्रांनो, त्यासोबत मराठवाड्यात पाहिले असता यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, विजापूर, जामखेड, बार्शी, गेवराई, कर्जत या भागात आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. मात्र या भागात रात्री ढगाळ वातावरण असणार आहे. तसेच मित्रांनो, विदर्भाच्या काही भागात मोठा मुसळधार पाऊस असेल. यामध्ये अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, खामगावच्या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्या होईल. तसेच अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा या भागात दुपारपर्यंत तापमान व ढगाळ वातावरण असेल तर दुपारनंतर व रात्री मुसळधार पाऊस या भागात. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. तर मित्रांनो, उद्या होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचे प्रमाण असणार आहे, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी. उद्यापासून पावसाचा जोर हा वाढत जाणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. त्यासोबत मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहिले असता नाशिक, मालेगाव, धुळे, जळगाव, सिल्लोड, चाळीसगाव, वणी, मनमाडच्या भागात देखील उद्याच्या दरम्यान जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र इगतपुरी, नाशिक, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, वैजापूर व आसपासच्या परिसरामध्ये मुसळधार पाऊस राहील व इतर ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मात्र रात्री ढगाळ वातावरण असेल उद्या. तसेच उद्या संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. तर मित्रांनो, हवामानात अचानक बदल होत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या महाराष्ट्र कृषीअपडेट या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून हवामानातील ताज्या अपडेट व बाजारभावाचा आढावा सर्वात आधी घेता येईल. धन्यवाद.